लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
भगूरजवळील विजयनगर आणि लहवित गावात दोन अल्पवयीन मुलींनी बुधवारी राहत्या घरी गळफास घेत आत्महत्या केल्याची घटना काल गुरुवारी उघडकीस आलेली आहे. अनुष्का सुरेश निसाळ आणि हर्षदा संजय मांडे असे मृत झालेल्या मुलींचे नाव आहे. दोघींच्या आत्महत्येचे कारण अद्यापही पोलीस तपासात समोर आलेले नाही. विजयनगर येथे राहत्या घरात अनुष्का हिने छताच्या पंख्याला स्कार्फ बांधून गळफास घेतला. यावेळी ती घरात एकटीच होती. आई वडील हे बाजारात गेलेले होते, तर आजी अंगणात बसलेली होती. तिचे वडील सेवानिवृत्त सैनिक आहेत. अनुष्का हिनं दहावीच्या परीक्षेत 85% गुण मिळवून घवघवीत यश प्राप्त केले होते. लहवित येथील राहणाऱ्या हर्षदा हिने बुधवारी सायंकाळी 7 वाजेच्या सुमारास राहत्या घरी छताच्या लोखंडी अँगलला ओढणी बांधून गळफास घेतलेला आहे. तिने देखील दहावीची परीक्षा दिलेली होती. देवळाली कॅम्प पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. Bureau report, Nashik news, Nashik.